ही मशाल उद्धव साहेबांची मशाल आहे आणि 2 तारखेला 100% विजय आमचाच आहे आणि मशाल पेटणार म्हणजे पेटणार. आणि हिंगोली शहरामधून ही जी रॅली काढली ही या लोकांचा, या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, आता असलेले वर्तमान दोन्हीही नाटकी आमदार यांच्या विरोधामध्ये हा असलेला आहे सर्वसामान्यांचा कोल आहे. हे सर्वसामान्य लोक आपला राग व्यक्त करण्यासाठी, आपला राग आणि आपल्या मनातली भडास काढण्यासाठी या रॅलीमध्ये सहभागी झाले. कारण हे दोन्हीही आमदार एका लहान लेकरासारखं एकमेकावर आरोप करत आहेत. कधी आज निवडणुकीपुरता आरोप करतात आणि मूळ मुद्द्यापासून जे की विकासाचे मुद्द्यावर यांनी बोलायला पाहिजे, कारण दोन्हीही सत्तेतले आमदार आहेत, यांनी पाण्याबद्दल बोलायला पाहिजे, हिंगोली ग्रीन आणि क्लीनसाठी बोलायला पाहिजे, हिंगोलीची कयाधू नदी स्वच्छसाठी बोलायला पाहिजे, हिंगोलीमध्ये स्वच्छता, महिलांच्या स्वच्छतागृहासाठी बोलायला पाहिजे, हिंगोली शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्या कब्रस्तानसाठी जागेसाठी बोलायला पाहिजे. परंतु हे दोन्ही आमदार तसं बोलताना विकासाच्या बाबतीत दिसत नाहीत. हे एकमेकावर खालच्या पातळीवर, म्हणजे TV खोलल्याच्यानंतर माझ्या माता भगिनींनी त्या बातम्या बघावं की नाही अशी परिस्थिती, अशा खालच्या स्तरामध्ये हे दोन्ही आमदार बोलत आहेत. आणि हे एकदम म्हणजे खालची पातळी आणि पातळी सोडलेली आहे. हे कळमनुरीचा आमदार जे आहे संतोष बांगर, याला निवडूनच कसं दिलं मला काही समजत नाही. कारण की याच्यामध्ये एक तरी गुण दाखवा आमदारासारखा, एक तरी गुण दाखवा, आहे का याच्यामध्ये एक तरी गुण? पहिली गोष्ट शिक्षणाचा विषय घेतला तर सातवी नापास. जर युवकांना आदर्श घ्यायचा तर मटक्याचा आदर्श घ्यायचा का? तरुणांनी आदर्श घ्यायचा गुटख्याचा आदर्श घ्यायचा का? तरुणांनी काय वाळू चोरीचा हे घ्यायचं का? आता तर नकली नोटासुद्धा यांनी आणल्या मार्केटला. म्हणजे देशद्रोहासारखी गुन्हेसुद्धा हे करायला लागलेले आहे. यांचा दिवसेंदिवस धाडत वाढत चाललेले आहे. जनतेने यांना जी सत्ता दिली त्या सत्तेचा हे दुरुपयोग करत आहेत. त्यामुळं यावेळेस जनता यांना चारही कोणी चित केल्याशिवाय सोडणार नाही.
तुमची लढत शिवसेनेसोबत आहे का भाजपसोबत?